आज आपल्यासोबत चर्चेसाठी आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेचे डी एस घुगरे सर आहेत. त्यांना नुकताच महाराष्ट्र शासनाच्या वतीने दिला जाणारा क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. त्या संदर्भातच अधिक बातचीत करण्यासाठी डी एस घुगरे सर स्वतः आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला महाराष्ट्र शासनाचा क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले पुरस्कार मिळाला, त्याबद्दल काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया आपली किंवा पहिली भावना काय होती?
महाराष्ट्र शासनाचा क्रांतिज्योती सावित्रीमाई पुरस्कार जेव्हा जाहीर झाला तेव्हा पहिल्यांदा मला माझ्या नजरेसमोर माझे विद्यार्थी दिसले. याच्या पाठीमागचं कारण, मी एक सामान्य शिक्षक, मला नोकरी लागेल की नाही हे माहीत नव्हतं, परंतु एक चांगला शिक्षक व्हायचं ही भूमिका घेऊन मी अगदी बालपणापासून मनामध्ये एक मानस ठेवला होता. आणि हे करत असताना एक विद्यार्थीप्रिय शिक्षक आपण असलो पाहिजे, कारण माझ्या मला शिकवणाऱ्या शिक्षकांचा मी जो काही त्याचं अनुकरण केलं, त्यांच्याकडे पाहिलं आणि माझ्या मनात यायचं की एक चांगला शिक्षक आपण सुद्धा व्हायला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं मी सुद्धा गेली पंचवीस वर्षे हे काम करत आलो. खरं तर एकतीस वर्षे माझं काम झालं.
अच्छा,
या संस्थेची स्थापना होऊन पंचवीस वर्षे झालेली आहे.
पंचवीस वर्ष.
आणि ह्या एकतीस वर्षाच्या माझ्या कामामध्ये मला विद्यार्थी हा परमेश्वरासारखा वाटायचा आणि विद्यार्थी केंद्रित विचारसरणी नेहमीच मी पेरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. मग ही शिक्षण संस्था काढण्याची प्रेरणा आपल्याला नेमकी मिळाली कुठून?
शिक्षण संस्था काढणं हा माझा उद्देश नव्हता.
अच्छा.
नोकरी हा किंवा एक शिक्षक एवढ्या पर्यंतचीच भूमिका माझ्या डोक्यात होती. परंतु अगदी नोकरी मिळेना, चांगल्या पद्धतीची नोकरी मिळेना आणि मग अशा परिस्थितीत करायचं काय? आणि मग यातच मला विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मला थोडंसं प्रोत्साहन दिलेलं होतं. मग वाटायला लागलं की आपणच भले छोटीशी का असेना पण स्वतःची शिक्षण संस्था असावी. आणि म्हणून मी शिक्षण संस्था स्थापन करण्याचा विचार केला. आणि मग विचार केल्यानंतर मला वाटत नव्हतं की मी एवढं मोठं काम करेन वगैरे वाटत नव्हतं, पण शिक्षणातलं विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापन करण्याचं काम मात्र मी निश्चित चांगलं करेन आणि भविष्यातला एक चांगला शिक्षक म्हणून मी समाजासमोर येईल ही मात्र माझ्या मनामधली अगदी नक्की खात्री होती मला.
आपल्या शिक्षण संस्थेची स्थापना, आपला प्रवास नेमका कसा सुरू झाला हा?
या शिक्षण संस्थेची स्थापना मी एकोणीसशे शहाण्णवला केली. सुरुवातीच्या काळात इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करण्याचा मानस ठेवला. शिरोली या ठिकाणी आयडियल इंग्लिश स्कूल नावाची शाळा सुरू केली.
अच्छा.
नंतर या क्षेत्रातल्या कामाला थोडी गती यायला लागली, पालकांचा विश्वास बसायला लागला आणि मग माझ्या गावामध्ये हायस्कूल असावं ही भूमिका ठेवून, मिंचे गावामध्ये हायस्कूल नाही आणि मिंचे गावामधल्या माझ्या विद्यार्थ्यांना मला शिकवता येईल का, पुढे घेऊन जाता येईल का, मी ज्या पद्धतीनं पुढे चाललोय माझा समाज माझ्याबरोबर आला पाहिजे भूमिका ठेवून मी मिंचे गावामध्ये एकोणीसशे नव्याण्णवला शाळेची स्थापना केली आणि शासनाची परवानगी घेतली.
नव्याण्णवला ही शाळा सुरू झाली. सुरू झाल्यानंतर दोन हजार एक पर्यंत मी खूप प्रयत्न केला, परंतु मिणचे गावामध्ये थोडंसं बसताना बसायला वेळ व्हायला लागला, विद्यार्थी संख्येची संख्येची जरा वानवा व्हायला लागली. आणि मग अशा परिस्थितीत माझ्या डोक्यात विषय आला की मी पन्हाळा या ठिकाणी एका निवासी शाळेमध्ये, संजीवन नावाच्या निवासी शाळेमध्ये मी काम करत होतो.
अच्छा.
आणि मग मला वाटलं की ठीक आहे, आपल्यामध्ये असणारे जे काही पोटेन्शियल आहे, जे कौशल्य आहे, त्याचा उपयोग करून आपल्या गावामध्ये एखादी निवासी शाळा सुरू करता आली तर शाळाही डेव्हलप होईल आणि गावाचाही विकास होईल आणि मला कामही मिळेल, अशा पद्धतीची भूमिका ठेवून मी अगदी दोन हजार एकला निवासी शाळेची सुरुवात केली.
हो. हं.
आणि दोन हजार एकला सुरुवातीला सात मुलं माझ्या घरामध्ये येऊन राहिली. सात मुलं माझ्या घरात राहिली की ज्या घरामध्ये माझं कुटुंबसुद्धा राहू शकत नव्हतं. आणि माझं तर बालपण अगदी कॉलेजच्या शिक्षणापर्यंत सर्व काळ माझा जो आहे तो एका देवळात झोपून गेला, कारण माझ्या घरात झोपायला सुद्धा माझ्या जागा नव्हती.
अच्छा.
आणि माझं कुटुंबसुद्धा ज्या घरात अगदी राहू शकत नव्हतं त्या ठिकाणी माझ्या पालकांनी सात मुलं माझ्याजवळ आणून ठेवली. आणि ती सात मुलं म्हणजे खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्याची सुरुवात करणारी मुलं म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो.
निवासी शाळा सुरू करताना अगदी आपल्या मुलाला पाहुण्यांच्याकडे दोन दिवस ठेवायचं म्हटलं तरी पालक विचार करतात, पण आत्ता आपल्या संस्थेमध्ये निवासी शाळेमध्ये जवळपास एक हजार विद्यार्थी आहेत. पालकांचा विश्वास कसा साध्य केला जातो?
आता सात विद्यार्थी जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा खऱ्या अर्थानं विश्वासाला सुरुवात झाली. आणि मग पालकांना पालकांच्या मध्ये बाहेर चर्चा सुरू झाली. एक चांगला शिक्षक, एक मुलांना सांभाळणारा शिक्षक, मुलांना चांगला संस्कार करणारा शिक्षक, अशी सुरुवात झाली. आणि सात मुलावरून मी पहिल्या पहिल्याच वर्षी नव्वद मुलांच्यापर्यंत पोहोचलो. अवघ्या एक दोन वर्षामध्ये दोन अडीचशे मुलापर्यंत पोहोचलो. अगदी माळरानावरती छोटं पत्र्याचं शेड मारून मी शाळा सुरू केलेली होती. परंतु शिक्षणाला महत्त्व असल्यामुळं सुखसुविधा बाजूला ठेवून पालकांनी माझ्याकडे मुलं ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि आज खरं तर तुम्ही एक हजार विद्यार्थी म्हणालात, पण माझ्या मार्गदर्शनाखाली आज सतराशे विद्यार्थी वसतिगृहामध्ये आज शिकतायत.
अरे अच्छा.
त्यांच्यावर संस्कार करण्याचा प्रयत्न करतोय. अगदी एकंदरीत बावीस जिल्ह्यामधून मुलं या ठिकाणी शिकायला आलेले आहेत. आणि या ठिकाणी प्रत्येक भागातून, प्रत्येक परिसरातून, प्रत्येक जातीचा, धर्माचा, पंथाचा, प्रत्येक स्तरातला मुलगा या ठिकाणी येऊन शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा पालकांचा दृढ विश्वास. तुम्ही म्हणालात की अगदी पाहुण्यांच्या घरी पाठवताना सुद्धा विचार केला जातो, पण मी निश्चितपणे सांगेन की माझ्याकडं एक मामा स्वरूपाचं नातं असेल, एक काका स्वरूपाचं नातं असेल आणि खऱ्या अर्थानं एक पालक स्वरूपाचं नातं समजून पालकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या स्वाधीन मुलं करून गेली.
हो हो हो. संस्थेची जडणघडण होत असताना सगळ्यात महत्त्वाचं आणि मूळ पाया म्हटलं तरी चालेल तो म्हणजे आपला कर्मचारी. त्यांच्याशी आपलं आणि त्यांचं तुमचं नातं काय?
माझ्याकडे साधारणतः संकुलामध्ये तीनशे कर्मचारी काम करतात. ह्या तीनशे कर्मचाऱ्यांच्याकडून मी सुरुवातीला त्यांची नेमणूक करत असताना शंभर रुपयाच्या बॉन्डवर लिहून घेतलेलं आहे की मी व्यसन करणार नाही. या शाळेचं पहिलं वैशिष्ट्य की प्रत्येक कर्मचारी आणि प्रत्येक विद्यार्थी निर्व्यसनी राहिला पाहिजे.
हं.
बरोबर.
आणि यासाठी बॉन्डवर लिहिलेलं आहे आणि माझा शंभर टक्के कर्मचारी आज निर्व्यसनी आहे.
निर्व्यसन.
कारण आम्ही निर्व्यसनी राहिलो तर आम्ही पुढच्या पिढीला शिकवू शकेन, त्यांना सांगू शकेन, लक्षात घ्या. आणि हा झाला एक भाग. माझ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत विचार करायचा झालं तर कर्मचाऱ्यांना सुद्धा मी समाधानी ठेवण्यासाठी त्यांना काय लागतं याचा पहिला विचार केला. तर कर्मचाऱ्यांना खरं तर चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीवर शाबासकीचा हात पाहिजे. चुकणाऱ्याला थोडंसं आपल्याला बोलावं लागेल, रागवावं लागेल, पण त्याला सुधारावं लागेल. तो काय आपला शत्रू नाही आहे, तो आपला मित्र आहे, सहकारी आहे, कामाचा सहकारी आहे. त्याच्याकडून आपल्याला अजून काम करून घ्यायचं आहे. म्हणून चूक जरी झाली असेल तर तिथं थोडी समजूत काढून पुन्हा ती चूक कशी आपण दुरुस्त करता येईल आणि चांगलं काम करून घेता येईल यासाठी माझा प्रयत्न असतोय. आणि यासाठी मी माझ्याकडे नियोजन लावलेलं असतं. प्रत्येक महिन्याचं नियोजन आहे.
हो.
पाच तारखेला पगार तर झाला पाहिजे, पण पगार सुद्धा पगाराची वाढ त्याला प्रॉपर केली पाहिजे, त्याला व्यवस्थित त्याचं पाठीमागचं कुटुंब चाललं पाहिजे, अशा पद्धतीचा पगार त्याला दिला गेला पाहिजे.
हो.
आणि त्याचबरोबर त्याच्या कुटुंबामध्ये तो सुखी समाधानी असेल तर आपल्या संकुलामध्ये येऊन तो सुखा सुखी समाधानानं काम करू शकेल, ही भावना ठेवून मी काम करतोय. मला सांगायला आनंद वाटेल, गेली वीस ते एकवीस वर्ष दिवाळी जी असते आपली, अगदी तीनशे कर्मचाऱ्यांच्या दिवाळीला लागणारा सगळा माल मटेरियल खरेदी माझं संकुल घेत करतं आणि तीनशे कर्मचाऱ्यांच्या घरातले अगदी मग त्याच्यामध्ये पाच किलो रवा, पाच किलो साखर, पाच किलो तेल, डाळ, अगदी पोहे, सगळं मटेरियल मी त्या कर्मचाऱ्यांच्याकडे पोच करतो आणि त्यांच्या घरची दिवाळी होते.
आता बदलत्या काळामध्ये अनेक नाविन्यपूर्ण ए आय सारख्या संकल्पना समोर येत आहेत. आपल्या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना फायदा होईल अशा काही योजना आपण आखायचं ठरवलेलं आहे.
आपणही अपडेट झालो पाहिजे अशा पद्धतीचा विचार माझ्यामध्ये असल्यामुळे मी माझ्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना, सर्वांना अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करतो.
हो.
ही शाळा अगदी ई लर्निंग सारखा पॅटर्न अलीकडच्या काळात प्रसिद्ध झालेला दिसतोय आपल्याला.
हो.
अगदी टच स्क्रीन असेल, वेगवेगळ्या प्रकारचे ई लर्निंगचे पॅकेज, स्मार्ट बोर्ड आलेले आहेत.
स्मार्ट बोर्ड असतील.
तर हे सगळं आता अलीकडच्या काळात आपल्याला दिसतंय. आपल्या माझ्या संकुलानं दोन हजार सहाला ही कन्सेप्ट यूज केलेली आहे आणि महाराष्ट्रातील अगदी सगळ्यात पहिली संकल्पना वापरणारी ही शाळा आहे.
अच्छा.
लक्षात, आम्ही ई लर्निंग, मग त्यावेळेस के एन नावाचं मशीन होतं, त्यावेळेस कम्प्युटरवर आम्ही त्याचा वापर करतो, प्रोजेक्टरचा वापर करत होतो आणि मुलांना त्या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि मग त्यावेळी ई लर्निंग आम्ही शिकवून मुलांची तयारी करून घ्यायचो. आता हे दोन हजार सहा नंतर जे अपडेट होत आलं त्या प्रत्येक गोष्टीचा वापर आम्ही पुढे करत करत आलो आणि आज आमच्या वर्गांच्या मध्ये टच स्क्रीन आलेले आहेत, स्क्रीन बोर्ड आहेत आता वर्गाच्या मध्ये.
हं.
माझा शिक्षक अगदी क्षणामध्ये गुगलवर जाऊन अगदी पाहिजे ते विद्यार्थ्यांना ए आयच्या स्वरूपात सुद्धा देऊ शकतो. आज ही सिस्टम आहे. माझ्या प्रत्येक वर्गामध्ये वायफाय आहे, माझ्या प्रत्येक वर्गामध्ये अँड्रॉइड टी व्ही आहे.
आणि मग आज वायफाय असल्यामुळं क्षणात या जगाशी संपर्क करण्याचं काम माझा विद्यार्थी आणि माझा शिक्षक करतो. मी माझ्या शिक्षकांना अगोदर सांगितले, अध्ययन अध्यापनाची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत पॉझिटिव्ह झाली पाहिजे. असं मुलांनी आनंदानं घेतलं पाहिजे आणि शिक्षकानं आनंदानं दिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका पाहिजे. आणि त्यामुळं काय होतंय की जे टेक्नॉलॉजी पाहिजे किंवा टेक्नोसेव्ही टीचर म्हणतो आपण, हा टेक्नोसेव्ही टीचर निर्माण करायचं काम माझ्या शाळेनं प्रचंड केलं आहे. आणि माझे शंभर टक्के शिक्षक हे टेक्नोसेव्ही आहेत, लक्षात घ्या. महाराष्ट्रातील एकमेव शाळा असेल की ज्या शाळेमध्ये तीन शिक्षक अवघ्या तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार घेत आहेत, असे तीन शिक्षक आम्ही आहोत. हा खरा बहुमान माझ्या संकुलाचा आहे, लक्षात घ्या.
आपल्या संस्थेच्या माध्यमातून समाजाला दिशा देणारे असे काही उपक्रम आपण याच्या आधी राबवलेले आहेत का?
निश्चितपणे गेली पंचवीस वर्षे हे काम करत असताना शाळा ही समाजाचाच घटक आहे आणि शाळेमध्ये समाजाची निर्मिती होते याचं मला भान आहे. आणि म्हणून समाजामध्ये हा विद्यार्थी गेल्यानंतर त्याला समाजशीलता कळाली पाहिजे, यासाठी समाज आणि शाळा जोडण्याचा मनोमन मी प्रयत्न केला आणि यासाठी मी या शाळेमध्ये अनेक उपक्रम करण्याचा प्रयत्न केला. ही शाळा म्हणजे एक उपक्रमशील शाळा म्हणून या शाळेकडे पाहिलं जातं. या शाळेमध्ये साधारणतः वर्षामध्ये माझं एक कॅलेंडर बनवलेलं आहे. या कॅलेंडरमध्ये प्रत्येक दिवसाचं मी नियोजन केलेलं आहे. आज काय होणार हे आज माझ्या पालकांना सुद्धा माहीत आहे, माझ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, माझ्या शिक्षकांना माहिती आहे. रोज उठायचं, त्याचं नियोजन लावायचं, वेळ घालवायचा, ही सिस्टम नाही आहे आपल्याकडे. आता यामध्ये महत्त्वपूर्ण उपक्रमांचा जर विचार केला तर माझ्या शाळेमध्ये माझ्या शाळेला महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती वनश्री पुरस्कार मिळालेला आहे.
अच्छा.
म्हणजे इथं एकही झाड नव्हतं.
हं.
मी ज्या शाळेची स्थापना, या संकुलाची स्थापना केली दोन हजार एकला, त्यावेळी एकही झाड या ठिकाणी नव्हतं.
हं.
आज या ठिकाणी तीन ते साडेतीन हजार झाडं या डोलानं इथं ठिकाणी वाढताना दिसत आहेत. माझ्या मुलांच्यामध्ये ऊर्जा वाढवायचं काम मी या निमित्तानं केलेलं आहे. आणि मग हे पाहून महाराष्ट्र शासनानं आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार देऊन आमचा गौरव केलेला आहे. दुसऱ्या बाजूला खरं तर शासनानं इको फ्रेंडली स्कूल म्हणून आपल्या स्कूलला पुरस्कार दिलेला आहे की ज्या ठिकाणी निसर्गात ही शाळा भरते, निसर्गता वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या ठिकाणी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आम्ही सगळ्या पद्धतीचा विचार केलेला आहे.
हं. पुरस्कार.
प्लास्टिक मुक्ती असेल त्याचाही विचार या ठिकाणी केलेला आहे. इथलं जे काय कचरा असेल त्या कचऱ्यापासून खतं निर्माण करण्याचा उपक्रम आम्ही केलेला आहे. आणि त्याचबरोबर या शाळेनं एक आगळा वेगळा उपक्रम केला आहे, म्हणजे कुणालाही परिसरातल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून इथलं जे वेस्ट वॉटर आहे ते सगळं वेस्ट वॉटर आम्ही कलेक्ट केलेलं आहे.
हं. हं. हं.
त्याचा ई टी पी प्लांट बनवलेला आहे आणि ह्या ई टी पी प्लांटच्या माध्यमातून शाळेच्या परिसरात असणारी शाळेची शेती, एक आठ ते दहा एकर शेती आम्ही या ठिकाणी पाण्याखाली आणलेली आहे आणि ती वेस्ट वॉटर आम्ही यूज करतोय आणि साधारणतः दीडशे ते दोनशे टन ऊस या शाळेच्या माध्यमातून आम्ही निर्माण करतोय.
हं. हं.
मी दोन हजार वीस साली पहिला उपक्रम घेतला, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आणि ती जयंती साजरी करत असताना माझ्या शाळेतल्या चारशे मुलांनी दोनशे एकसष्ट प्रमाणे चाळीस मिनिटामध्ये एक लाख चार हजार चारशे चव्वेचाळीस सूर्यनमस्कार घालून शिवजयंती साजरी करता येते.
हं. हं.
हा आगळा वेगळा उपक्रम मी समाजासमोर ठेवला आणि महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली. आणि म्हणून या शिक्षण क्षेत्राला नव्या नव्या या पिढीला दिशा द्यायच्या दृष्टिकोनातून या संकुलाचा एक प्रयोगशाळा म्हणून उपयोग होईल का, हा माझा मानस आहे. आणि त्यासाठी भविष्यात मी यासाठी प्रयत्न करणार आहे, प्रयत्न करत राहील. खरं तर शासनानं अगदी दोन हजार तेवीस चोवीसला आमच्या संकुलाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा नावाची संकल्पना होती आणि त्यावेळेस खरं तर राज्यामधून शाळांची निवड केली गेली आणि या शाळांच्यामध्ये टॉपच्या आठ शाळांमध्ये आपलं संकुल होतं आणि टॉपच्या आठ शाळांच्यामध्ये संकुल होतं आणि अगदी सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या विभागामधून पहिल्या क्रमांकाची शाळा म्हणून आपल्या शाळेची नोंद झाली.
हं.
आणि शासनानं मुख्यमंत्री त्यावेळेस नामदार एकनाथजी शिंदे साहेब होते आणि त्यांनी आमचा बहुमान केला, सन्मान केला आणि एकवीस लाखाचं रोख बक्षीस आमच्या संकुलाला दिलं आणि खऱ्या अर्थानं आमचं संकुल महाराष्ट्रामध्ये नावारूपास आलं, याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
शिंदे साहेब. खरं तर इथवर पोचण्यासाठी अनेक लोकांनी आपल्याला सहकार्य केलेलं असणारच आहे. त्यामध्ये विशेष काही लोकांचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे.
खरं तर या शिक्षण संकुलाची स्थापना एक कुटुंब म्हणून केलेली आहे आणि त्यामुळं माझ्या जीवाभावाचा मित्र मनोहर परीट सर, आम्ही अगदी माध्यमिक शाळेपासून एकत्र असणारे मित्र, पण मैत्री कशी जागावी हेही उदाहरण समाजासमोर यावं या भावनेतून मी माझ्या मित्राला बरोबर घेतलं.
अच्छा. हं.
भले आज माझा मित्र त्यावेळेस शिक्षणामध्ये मागं होता तरी त्याला पुढे घेतलं. राजाराम सहकारी साखर कारखान्यामध्ये चिटबॉयचं काम करत होता तरीही मी त्यांना सांगितलं नाही बाबा आपल्याला पुढे शिकायचं आहे, पुढे काहीतरी करायचं आहे, आणि बरोबरीला घेतलं. आणि आज ते संस्थेचे सचिव आहेत, आज ते माझ्याबरोबर काम करतायत, माझ्या खांद्याला खांदा लावून ते काम करतायत. आणि आज आमचं म्हणजे परीट आणि घुगरे नावाचं एक समीकरण या समाजाला मिळालेलं आहे.
समीकरण.
मैत्री कशी असावी याचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी आमच्या दोघांच्या मैत्रीमध्ये मिळेल. दुसऱ्या बाजूला नवरा बायकोची जोडी सुद्धा कशी असावी हेही उदाहरण मला समाजाला द्यायचं आहे. आणि म्हणून माझी पत्नी सौ महानंदा घुगरे, खरं तर मी शून्यात होतो तेव्हा तेव्हा तिनं माझ्याशी लग्न केलं, म्हणजे माझं काहीच नव्हतं. माझी मूळ अट होती की माझं घर बघायचं नाही आणि मग असं कोण माझ्याशी लग्न करायला तयार असेल तर मी लग्न करायला तयार आहे.
हं.
आणि घर न बघण्याच्या अटीवर खरं तर माझ्या मिसेसनं त्यावेळी होकार दिला, माझ्याकडे बघून, माझ्या विचारांकडे बघून मला होकार दिला आणि माझं लग्न झालं. आणि त्यावेळेपासून मॅडमनी अगदी मी जो टाकल तो शब्द उचलत राहिल्या. आणि खऱ्या अर्थानं मी नेहमी म्हणायचो, माझे भाऊ अशिक्षित आहेत, माझं कुटुंब अशिक्षित आहे, माझे आई वडील अंगठे बहादूर आहेत, पण माझ्या डोक्यात एक संकल्पना होती की आपण नाही कुणाला बरोबरीला घेता आला, आपल्याला एखादी नोकरी करावी, एखादं उत्पन्न मिळवावं आणि माझं कुटुंब वर आणावं, यासाठी नाही जमलं मला काय प्रयत्न करायला, म्हणून मी मार्ग शोधला आणि माझी बायको मी शिकलेली करून घेतली आणि माझा भाऊच एक नोकरी करेल अशा प्रकारची भूमिका ठेवून माझ्या घराचं उत्पन्न वाढवण्यासाठी मी केलेला हा छोटासा विचार, परंतु माझ्या पत्नीनं खांद्याला खांदा लावून अगदी आजपर्यंत मला मदत केली.
खरं तर आपल्या संकुलामध्ये म्हणजे कुठल्याही संकुलामध्ये संकुलाची शोभा म्हणजे तिथले विद्यार्थी आहेत. ते देशाचं भवितव्य देखील आहे. त्या विद्यार्थ्यांना आपण काय संदेश द्याल?
मी माझ्या विद्यार्थ्यांना हाच संदेश देऊ इच्छितो की मित्रांनो, खऱ्या अर्थानं जीवन जगायचं असेल, आनंदायी जीवन जगायचं असेल तर हव्यास बाजूला ठेवला पाहिजे आणि आपल्या आरोग्याकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे. आणि हे आरोग्य म्हणजे शारीरिक आरोग्य नव्हे. माझ्या दृष्टिकोनातून मी आरोग्याची व्याख्या अशी करतो, ज्याचं मानसिक आरोग्य चांगलं आहे, ज्याचं वैचारिक आरोग्य चांगलं आहे, ज्याचं सामाजिक आरोग्य चांगलं आहे आणि मग ज्याचं बौद्धिक आरोग्य चांगलं आहे, ह्या सगळ्यांनी त्या सगळ्या आरोग्यांच्यामध्ये तुम्ही परिपूर्ण राहा आणि या समाजाला पुढं घेऊन जा आणि या समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा तेढ निर्माण होणार नाही आणि समाज आनंदायी जगेल, आनंदायी पुढं चालेल अशा प्रकारचं वातावरण निर्माण करा. आणि आपण खरं तर आपल्या जीवनाचे शिल्पकार आपणच असतो. समाजानं उचलून धरावं, समाजानं मान्य करावं अशा प्रकारचं कर्तृत्व आपल्या हातून व्हावं यासाठी माझ्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावा. जिथं जाईल तिथं या देशाची प्रामाणिकपणे सेवा करावी ही अपेक्षा मी माझ्या विद्यार्थ्यांकडून ठेवलेली आहे.
खरं तर आदर्श शिक्षक हा पुरस्कार सरांना मिळालेला असला तरी एक आदर्श मित्र, आदर्श पती, आदर्श भाऊ, आदर्श मामा, मुलांचा मामा म्हणजे मी या अर्थानं म्हणतोय की सरांनी मगाशी उल्लेख केला की पालकांनी त्यांचा एक मामा म्हणून विद्यार्थ्यांना इथं लावून दिलेला आहे, पाठवून दिलेला आहे. तो कसा असावा हे सरांच्याकडे बघितल्यानंतर, आता चर्चा केल्यानंतर नक्कीच लक्षात येतं. त्यामुळंच हे संकुल अत्यंत डोलाने इथं उभा राहिलेलं आहे आणि म्हणूनच सरांची वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. अशीच सरांची वाटचाल पुढे चालत राहू या शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.